मी शेवटची चार वाक्य सांगतो हा शेवट नाही एका नव्या पर्वाची सुरुवात आहे नवीन नवीन सुद्धा जुन्या निष्ठेचीच खरी बात आहे मुख, मी मुख्य सेनापती होतो मी एक मुख्य सेनापती होतो सेना अजूनही सज्ज आहे नव्या युगातही शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार आज आमचा ध्यास e आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी इ e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या माझे जा। मी जातो आहे पण सोडत नाही पाऊल मागे घेतलंय पण उद्दिष्ट अजूनही ठाम आहे पाल महाराष्ट्रासाठी होतो आजही आहे नाव असेल किंवा नसेल पण कामातूनच ओळख मिळेल कारण मी जयंत आहे